मंडपही झाला, कॅटर्सही झालं, बँडही झालं आणि गाड्याही झाल्या.
अबे ओ विल्या, अबे कायचा हिशोब लावत आहे?
हा दादा. अरे दादा, लग्नाचा.
कोणाच्या?
हा, दादा मया.
अरे वा, हे तर खूप चांगलं आहे. मग तयारी कुठपर्यंत आली?
हा, दादा मंडपही बुक झाला, कॅटर्सही बुक झाला आणि बँडही झाला आणि 10 गाड्याही बुक केल्या दादा मी. आता कोणाचा फोन आला? अरे डीजे वाल्याचा वाटते. हा डीजे वाले भाऊ, हा ठीक आहे, बुक करून टाका, बुक टाका. 25 तारीख बुक करा, बुक करा. हो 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 हो, मी आता तुम्हाला 5000 रुपये ॲडव्हान्स पाठवतो, बुक करून टाका. हो हो, ठीक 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 आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, हो ठीक आहे. दादा झाली सगळी तयारी.
हो का, हो का, बरं बरं. पोरी कुठची उभी बे?
हा पोरगी दादा, पोरगी नाही आहे लग्नाले. तुझ्या ओळखीची एखादी असेल तर पाय ना दादा.
अबे बैताडा, पहिले पोरगी पाहायची, मग सगळी तयारी करायची होय.
अरे दादा, मी 4 वर्ष झाले तसंच करत आहो, पण दादा पोरगीच नाही भेटताय, म्हणून म्हणलं का ह्या वर्षी पहिले तयारी करावं आणि त्याच्यानंतर मग म्हणलं पोरगी पाव.
अबे, काही खरं नाही तुझं.
दादा तू तसंच कर, पाय जमलं गिमलं तर काही सांगता येत नाही ना, मी तसंच करणार आहो.
अबे.